ड्रायव्हरसोबत प्रेम, पण पतीचा अडथळा. पत्नीच्या कृत्याने सर्वच हैराण, भयंकर हत्याकांडाचा असा झाला उलगडा. प्रेमसंबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा पत्नीने तिच्या प्रियकरासोबत काटा काढल्याची घटना समोर आली आहे. सुरुवातीला पत्नीने पती बेपत्ता झाल्याचं सांगितलं. आग्रा: देशभरात हत्येच्या घटनांमध्ये सतत वाढ होत आहे. अशीच एक हत्येची भयंकर घटना समोर आली आहे. पत्नीनेच पतीची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पत्नीचा एका रुग्णवाहिका ड्रायव्हरशी प्रेमसंबंध होते. याची माहिती पत्नीच्या पतीला मिळाली होती. पतीला आपले प्रेमसंबंध समजल्यानंतर पत्नीने पतीलाच आपल्या मार्गातून हटवण्याचा निर्णय घेतला. हत्येची ही भीषण घटना उत्तर प्रदेशातील आहे. जितेंद्र नावाच्या व्यक्तीची त्याच्याच पत्नीने हत्या केली. जितेंद्र 11 मार्च रोजी त्याचं दुकान बंद करून घरी आला. त्यानंतर पुन्हा तो काही सामान घेण्यासाठी घराबाहेर आला. त्यानंतर तो घरी गेलाच नाही. जितेंद्रच्या पत्नीने 12 मार्च रोजी पती बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांत दिली. तसंच नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पत्नीने पती बेपत्ता असल्याची तक्रार केली जेणेकरून तिच्यावर कोणालाही संशय येऊ नये. 5 दिवस कोणताही तपास लागला नाही. त्यानंतर तरुणाच्या कुटुंबीयांनी पत्नीविरोधात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तिची चौकशी केली. यात तिने दिलेल्या संशयास्पद उत्तरावरून पोलिसांनी तिची कसून चौकशी केली आणि यात तिने तिचा गुन्हा कबूल केला.